नमस्कार मित्रांनो, बिहार पाठोपाठ पश्चिम बंगालमध्येही निवडणूक आयोगाने तपशीलवार किंवा अधिक खोलात जाऊन मतदार यादी बनवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याच्यासाठी निवडणूक आयोगाकडून पश्चिम बंगालच्या मुख्य सचिवांना, चीफ सेक्रेटरींना आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटना सांगण्यात आलेलं आहे की तयारीला लागा. एप्रिल 2026मध्ये पश्चिम बंगालमध्ये निवडणुका होणार आहेत आणि एका अर्थाने या निवडणुका तृणमूल काँग्रेससाठी आणि ममता बॅनर्जींसाठी कसोटीच्या असणार आहेत. बंगाल अनेक अर्थांनी महत्त्वाचं आहे. याचं कारण म्हणजे 15 ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे बेकायदेशीररित्या लोक भारतात आलेले आहेत त्यांचा तपास केला जाईल, त्यांना भारतात राहता येणार नाही, एक व्यापक मोहीम उघडली जाईल. नुकतंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनराव भागवत यांनी संघाची 100 वर्ष आणि पुढची 100 वर्ष या विषयावर बोलताना या बेकायदेशीर घुसखोरांबाबत कडक भूमिका घेतलेली आहे की विश्वबंधुत्वाचं जरी धोरण आम्हाला मान्य असलं तरी कोणीही सीमा ओलांडून भारतात येईल आणि भारत त्यांना स्वीकारेल, भारत त्यांना रोजीरोटी पुरवेल, हे काही मान्य होण्यासारखं नाही. ही भूमिका त्यांनी देखील स्पष्टपणे घेतलेली आहे. बंगालमध्ये असं म्हटलं जातं की 1 कोटीच्या आसपास बांगलादेशी आणि रोहिंगे घुसलेले आहेत. पश्चिम बंगालच्या उत्तरेकडच्या भागात अनेक जिल्हे आहेत की जिथे मुस्लिम लोकसंख्या 40%च्या वरती आहे. जिल्ह्यांमध्ये काही मतदारसंघात तर ती 80% इतकी आहे. पश्चिम बंगालच्या लोकसंख्येकडे जर बघितलं तर 1951पासनं ते 2021पर्यंत सुरुवातीच्या 10 वर्षात साधारणतः 80 लाख लोकसंख्या वाढत होती. आता दर 10 वर्षांनी 1 कोटीपर्यंत लोकसंख्या वाढते. म्हणजे असं करत करत साधारणतः 3 कोटीचे 10 कोटी लोकसंख्या बंगालमध्ये झाल्याचा अंदाज आहे. शेवटचे आकडेवारी 2011 सालची आहे. त्यामुळे पुढचा जो सेन्सस होईल, जनगणना होईल, त्याची आकडेवारी अतिशय महत्त्वाची असणार आहे. आता याच्यामध्ये मेख काय आहे हे लक्षात घ्या. सगळ्यात जास्त लोक जर कुठल्या राज्यातनं नोकरी धंद्यासाठी बाहेर पडत असतील तर ते बिहार आणि बंगाल आहे. कारण बंगालमध्ये उद्योग धंदे फारसे नाहीत. कम्युनिस्टांनी प्रयत्न केले, ममता बॅनर्जींनी प्रयत्न केले, तरी उद्योगधंदे फारसे यशस्वी तिथे काही झालेलं नाही आहे. कारण सत्ताधारी पक्षाची गुंडगिरी, हफ्ता वसुली, हिंसाचार, संप यामुळे बंगालमध्ये उद्योग टिकू शकत नाही आणि त्यामुळे बंगालमधनं मोठ्या संख्येने लोक बाहेर पडतात.
काही अंदाजानुसार हा आकडा कोटींमध्ये आहे. पण जर तुम्ही बंगालमधल्या मतदानाकडे बघितलं तर सुरुवातीच्या काळात साधारणतः काँग्रेसचं सरकार असताना 50-60% मतदान होत होतं. कम्युनिस्टांच्या शासनकाळातही साधारणतः तेवढंच होत होतं. नंतर काही 15 एक वर्षाचा डेटाच माहितीच उपलब्ध नाही, तर ती कशामुळे नाही याची मला कल्पना नाही. कदाचित तिथल्या हिंसाचारामुळे, कदाचित कम्युनिस्टांच्या एकाधिकारशाहीमुळे ही माहिती निर्माणच केली गेली नसावी, कल्पना नाही. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शतकाच्या, या सहस्त्रकाच्या सुरुवातीपासून बंगालमध्ये निवडणुकांमध्ये मतदानाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. गेल्या काही विधानसभांना हे मतदानाचं प्रमाण 80%पेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे ही खरी चिंतेची बाब आहे की नेमकं कोण मतदान करतं आहे. कारण बंगालमधनं एकीकडे लोक स्थलांतर करत असताना त्यांची नावं मतदार यादीत तशीच राहतात आणि तरी देखील 80% मतदान होत असेल तर याचा अर्थ कोणतरी त्यांच्या जागी बोगस मतदान करण्याची शक्यता आहे. अर्थात मी काही राहुल गांधींसारखे हवेत आरोप करत नाही आहे, पण ही गोष्ट तपासणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी SIR खोलात जाऊन मतदार याद्यांची तपासणी करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी निवडणूक आयोगाने राज्य प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. पण हे आदेश किती गांभीर्याने पाळले जातील याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. याचं कारण म्हणजे यापूर्वी 127 लोकांना खोट्या पद्धतीने त्यांचे मतदार म्हणून नावं नोंदणी करताना पश्चिम बंगालच्या सरकारचे कर्मचारी पकडले गेले होते आणि ते पकडले गेल्यामुळे त्यांच्याविरुद्ध कारवाई केली जावी, त्यांना बडतर्फ केलं जावं आणि त्यांच्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद केली जावी यासाठी निवडणूक आयोगाला बंगाल सरकारशीच लढा द्यावा लागला होता. त्याची जी मुदत न्यायालयाने घालून दिली होती त्याच्या शेवटच्या दिवशी किंवा शेवटचे काही दिवस असताना हे त्यांना बडतर्फ करण्यात आलं होतं, निलंबित करण्यात आलं होतं, पण त्यांच्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद बंगाल सरकारने केलं नाही आणि त्याच्यामुळे निवडणूक आयोगाने सरकारला आदेश दिलेले आहेत की राज्यातले जे काही इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर्स म्हणजे जे नोंदणी अधिकारी आणि असिस्टंट्स ERO म्हणजे त्यांचे सहाय्यक यांची जर पदं रिक्त असतील तर ती तातडीने भरती करण्यात यावी. तसंच ह्या लोकांना जे OTP based ते एंट्री करण्यासाठी, डेटा एंट्री करण्यासाठी जी काही संसाधनं उपलब्ध करून देतील त्याचा कोणत्याही प्रकारे गैरफायदा घेतलेला खपवला जाणार नाही. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की हे काम तुम्हाला स्वतःचं स्वतः करायचं आहे. तुम्ही तुमच्या असिस्टंटला, उपजिल्हाधिकाऱ्याला किंवा डेप्युटी जो कोणी असेल त्याला तुम्ही देऊ शकत नाही. स्वतः जातीने लक्ष देऊन हे काम पूर्ण करायचं आहे.
आता प्रश्न आहे की बंगालमध्ये अशी गोष्ट होऊ शकेल का? कारण जिथे सगळी व्यवस्था सरकारच्या दिमतीला बांधलेली आहे तिथे अशा प्रकारचं काम मुक्त वातावरणात कसं होऊ शकेल? मला असं वाटतं की हे काम होऊ शकेल. याचं कारण म्हणजे आज बंगालमध्ये जरी जागा भाजपाला 75-77 काहीतरी मिळाल्या असल्या गेल्या विधानसभेत, आणि अनेकांच्या मते भाजपाने आपल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं असेल, कारण गेल्या विधानसभा निवडणुकांनंतर बंगालमध्ये जो हिंसाचार झाला, भाजपा कार्यकर्त्यांना जो त्रास देण्यात आला त्याची पुरेशी दखल मोदी सरकारने घेतली नाही किंवा त्यांच्या दृष्टीने बंगालचं सरकारच बरखास्त करायला हवं होतं किंवा अशा प्रकारचा उलट हिंसाचार करायला होता, असं काही झालं नाही आणि त्यांची त्यामुळे मोदी सरकारबद्दल नाराजी आहे की तुम्ही कार्यकर्त्यांना वाऱ्यावर तर सोडत नाहीत ना. मी त्याच्या तपशिलात जात नाही, पण सांगायचा मुद्दा हा आहे की असं असलं तरी भाजपाचा आज प्रचंड मोठा बेस तयार झालेला आहे आणि हे धरून चाला की बंगाल सरकार खोटी नावं समाविष्ट करण्याचा प्रयत्न 100% करेल. पण त्यांनी तो प्रयत्न केला तर भाजपाचे कार्यकर्ते, संघाचे कार्यकर्ते जे आज बूथ लेवलपर्यंत पोचलेत, बाकी सगळ्या राज्यांमध्ये होईल की नाही माहिती नाही, कारण अनेकांनी मागच्या व्हिडिओवरही प्रतिक्रिया दिल्या होत्या की हल्ली भाजपालाही बूथवर बसणारे स्वयंसेवक मिळत नाहीत, कोणाला तरी पैसे आणि अन्य गोष्टी देऊन त्याला बसवावं लागतं तर तो बसतो. आधी जनसंघाच्या काळात किंवा भाजपाच्याही वाजपेयींच्या काळात वगैरे भाजपाचे कार्यकर्ते नसले तरी संघाचे स्वयंसेवक असतील, सामान्य माणसं जी त्या भागातल्या लोकांना ओळखायची ते बूथ लेवलला आणि मतदानाच्या दिवशी तिथे मतदान करणारे सगळे आपलेच लोक आहेत ना का बाहेरचे घुसवलेले आहेत हे बघायला कुठल्याही अपेक्षेशिवाय, पैशाच्या किंवा इतर अपेक्षेशिवाय तिथे बसायचे. आता ही परिस्थिती बदललेली आहे. पण ठीक आहे, मी काय त्याला दोष देत नाही, कालाय तस्मै नमः, जग बदललंय, आपण सगळे बदललोय, पण निदान अशी व्यवस्था भाजपा उभी करू शकते याच्याबद्दल 100% खात्री आहे. आणि त्यामुळे जर अशा प्रकारचे खोटी नावं एनरोल करण्याचे प्रयत्न केले तर ते भाजपाच्या बूथ लेवल एजंट्सकडनं, कारण हे शेवटी घरोघरी जाऊन अधिकारी, निवडणूक यंत्रणा लोक घरी आहेत की नाही बघते, आहेत त्यांना सगळ्या लोकांना 2003च्या नंतर जे मतदार नोंदले गेलेले आहेत त्या सगळ्यांना फॉर्म भरणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी कुठली तरी document, Aadhaar card, driving licence, 7 8 जी 7 ओळखपत्र आहेत त्याच्यापैकी कुठलं तरी एक ओळखपत्र देणं आवश्यक आहे. आणि ते झाल्यावर एक यादी निवडणूक आयोग प्रसिद्ध करतो. मग ती यादी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते किंवा त्यांचे एजंट, बूथ लेवल ऑफिशियल्स हे सगळी ती यादी बघू शकतात, आक्षेप घेऊ शकतात, लोक आक्षेप घेऊ शकतात.
आणि त्यामुळे बंगालमध्ये ही प्रक्रिया सुरू होणं हे तृणमूल काँग्रेसला, ममता बॅनर्जींना कितपत आवडलं असेल मला काही कल्पना नाही. बिहारमध्ये असं दिसून आलं की जी 65 लाख नावं कमी झाली किंवा होण्याच्या मार्गावर होती, त्यातली बरीचशी नावं ही खरोखरच कमी होण्यासारखी होती. काही लोकांनी आक्षेप नोंदवले आहेत, काही राजकीय पक्षांनी देखील काही नावं सुचवलेली आहेत, पण तरी देखील 65 लाखांपेक्षा किमान 50-55 लाख तरी 50 लाखाच्या वरती नावं ही रद्द करावी लागली, कारण ते तिथे राहत नाहीत. बरेच जण बिहार सोडून इतरत्र कामाला गेलेत आणि तिथे त्यांची नावं मतदार यादीत आहेत. आणि बंगालमध्येही हा आकडा मोठा असणार आहे. जर हे काम व्यवस्थित केलं तर मग बंगालच्या मतदार यादीत किती बांगलादेशी, रोहिंग्ये वगैरे घुसलेले आहेत त्याचा एक अंदाज आपल्याला येऊ शकेल. आणि मग त्यांची जर नावं मतदार यादीतनं निघाली तर बंगालमध्ये ममता बॅनर्जींचं राज्य जे 15 वर्षाचं राज्य आहे ते संपुष्टात येऊ शकेल अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.